हे पहा दादा, आमची मक्का आता सोंगाला आली. 8 दिवसात सोंगाला येईन ती आता. हे बघा, हे पहा, हे कणीस आहे मक्काचं. हे पहा, आता ही तुरे होते तिला वर तुरे गेले, आता सोंगाला येईन आता 8 दिवसात मक्का. हे पहा आमचा टमाट्याचं बांबू, टमाट्याचा बांबू पहा आमचा. बघा कसा आहे टमाट्याचा बांबू लाईल. तर पिलावली आता काढून. हा कसं दिसतं पहा. हे पहा, आता इकडे ईर आहे आमची. हे पहा कशी आहे ईर. हे पहा, हे पहा किती पाणी आलं तिला बघा. हे पहा किती पाणी आलं. हे बघा, बघा किती पाणी आलं. हे पहा, ती मोटर खाली सोडेली, मोटर खाली सोडेली. हे पहा, आता पहा पाणी किती आहे तिच्यात. गणपती डुबेले. हे पहा खाली मक्का ती. हे पहा, हे याचं झाडे आडवं पडेल याचं केळीचं. ते गणपतीचं होतं साज, म्हणजे साज करेल होता ना, त्याचं पडेल ती विहिरीमध्ये. आपली रोडला खेटून असल्यामुळे ना मंडळाचं गणपती इकडेच आणला डुबाल त्यांनी. आलो आलो. हे बघा कशी आहे मक्का आमची. पाव कशी वाटते मक्का आमची. हे बघा, हे बघा, आता हे कणीस आहे का मक्काचं कणीस आहे, भोरकं पाडायला लागला आता. एक 15 दिवसात आता सोंगाला येईन ती. बघा, हे बघा, असे दाणे भरले बा त्याच्यात. हे बा, हे बा दाणे, असे दाणे राहत त्याच्यात मध्ये. हे बा, असे दाणे भरले ते. ए असे दाणे भरले तिच्यामध्ये. आता ती निब्बर झाली, निब्बर. म्हणजे निब्बर झाली होती, आता 8 दिवसात सोंगा लागन. असं आहे बघा ते. हे बघा, हे पाण्या पावसाचे पत्र आहे आमचे मळ्यातले. पाऊस आला का या पात्रात बसायचं. हे बघा आमची रूम कशी आहे पात्रात. हे बघा, सगळी घाण झाली तिच्यात आता. हे बघा, बघा कसं वाटतं.
आता हा रोड आहे आमचा. आता रोडवर आलो आम्ही. चक्कर मारायला आलो त्या वावरात. हे पा, गाडी उभी आहे आमची. हे पा, हे वाडा आहे आमचा. हे पा, हे पाणी पहा त्याच्यात. हे बघा, टमाटे फेकेल, खराब टमाटा फेकेल पहा. हे बघा, वडा आहे वडा, लय पाणी येते याला. हे पुली. हे बघा, इकडून पाणी दाखवतो तुम्हाला त्याच्यात. हे बघा पाणी याच्यात किती पाणी बा, बघा वर. हे बा, खराब टमाट टाकले लोकांना त्याच्यात. गाडी येऊ राहिली रे मागून, चाल नको करू गाडी, येऊ राहिली गाडी. मोटर ती पिकअप येऊ राहिली मागून. बघा कसं वाटतं तुम्हाला. बघा बघा. बघा आता कसं वाटतं बघा. गाडी चालू नको करू रे बेट्या, जायचंच ना आपल्याला घरी आता. सार्थक आहे, तो म्हणतो घरी जायचं दादा, चला लवकर. त्या बा गाडी चालू करू राहिली ती बा. Bye, thank you.